आता एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झालेल्या सर्व गाड्यांना H S R P number plate बसवण्याबाबत सरकार स्ट्रिक्ट झाले. महाराष्ट्रात दोन पूर्णांक एक कोटी वाहनांना एच एस आर पी आवश्यक आहे, परंतु आतापर्यंत केवळ तेवीस लाख वाहनांवरच प्लेट्स बसवल्या गेल्यात. याआधी मार्च, एप्रिल आणि जून महिन्यात तीन वेळा मुदतवाढ देऊनही अजून निम्म्यापेक्षा जास्त लोकांनी त्यांच्या वाहनांना H S R P number plate बसवलेली नाही. परिणामी आता महाराष्ट्र परिवहन विभागाने सर्व वाहनांसाठी H S R P number plate बसवण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस जाहीर केली आहे आणि यापुढे कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही असं स्पष्ट केलंय. ऑनलाईन बुकिंगच्या तांत्रिक अडचणी, फिटमेंट सेंटरवरील गर्दी, मर्यादित प्लेटची उपलब्धता आणि ग्रामीण भागातील जागरूकतेचा अभाव यामुळे मुदतवाढ देण्यात आली आहे. पंधरा ऑगस्ट नंतर H S R P number plate नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे थेट दंडात्मक कारवाई करण्यात येईल, ज्यामध्ये हजार ते दहा हजार रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. वाहनधारक W W transport dot Maharashtra dot government dot in किंवा W W book my H S R P dot com या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यावर दुचाकीसाठी रुपये पाचशे एकतीस, तीन चाकीसाठी रुपये पाचशे आणि चार चाकीसाठी रुपये सातशे पंचेचाळीस फी आकारली जाते. जे पंधरा ऑगस्ट पूर्वी अपॉइंटमेंट बुक करतील त्यांना फिटमेंटच्या तारखेपर्यंत दंड लागणार नाही. ही माहिती आवडली असेल तर आपल्या कडकराव चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.